नमस्कार, Mea Marathi आणि कथा मराठीमध्ये तुमचे मनापासून स्वागत. आजच्या कथेचं नाव आहे मुलांवरती मात. ही कथा सुधा मूर्ती यांनी लिहिलेली आहे. नुकतीच मी अमेरिकेला गेले होते. तिथे मला तरुण विद्यार्थी आणि अत्यंत यशस्वी लोक अशा दोन प्रकारच्या लोकांनी भरलेल्या जनसमुदायासमोर भाषण करण्याची वेळ आली. मला माझ्या बसलेल्या प्रेक्षकांशी सुसंवाद साधायला नेहमीच आवडतो. त्यामुळे माझ्या भाषणानंतर प्रश्नोत्तरांचा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. प्रेक्षकांनी बरेच प्रश्न विचारले. अखेर एक मध्यमवयीन माणूस उठून उभा राहिला. मॅडम, तुमच्या अंगी खूप मोठा आत्मविश्वास जाणवतो. तुम्ही तुमचे विचार अत्यंत सुसंगत व तर्कशुद्ध पद्धतीने मांडता. आमच्याशी बोलत असताना तुमच्यावर कोणतंही दडपण जाणवत नाही. तुम्ही. मी त्याला मध्येच थांबवून म्हणाले, हे पहा, माझं कौतुक करण्यापेक्षा तुम्ही तुमचा प्रश्न का नाही विचारत? मला वाटतं मॅडम, तुमचं शिक्षण नक्कीच परदेशात झालेलं असावं किंवा तुम्ही पाश्चात्य देशातून एम बी ए केलं असणार. त्यामुळेच तुमच्या अंगी एवढा आत्मविश्वास निर्माण झालेला असावा, हो ना? त्यावर शिक्षणाचाही विचार न करता मी म्हणाले, तो माझ्या बी व्ही बी कडून मला मिळालाय. तो बुचकळ्यात पडला. बी व्ही बी कडून? मी समजलो नाही. मी गालातल्या गालात हसले. भारतातील कर्नाटक राज्यात असलेल्या हुबळी नामक शहरातील Basappa Veerappa Bhoomaraddi College of Engineering and Technology या कॉलेजविषयी मी बोलतेय. मी आजपर्यंत भारताबाहेर कधीच शिक्षण घेतलेलं नाही. मी आज इथे तुमच्यापुढे उभी आहे ते केवळ माझ्या कॉलेजमुळेच. मग मी खेळीमेळीच्या स्वरात म्हणाले, आज इथे सॉफ्टवेअर इंडस्ट्रीमधली काही तरुण मंडळी उपस्थित आहेत. त्यांना इन्फोसिसची सॉफ्टवेअरच्या क्षेत्रातील भारतामधली आणि अमेरिकेतील वाटचाल माहीत असेलच. इन्फोसिसने बंगळुरू, कर्नाटक आणि भारताची मान उंचावली आहे. मी जर बी व्ही बी कॉलेजमधून शिकून बाहेर पडले नसते तर मी इंजिनियर झाले नसते. मी जर इंजिनियर झाले नसते तर मी माझ्या पतीला आर्थिक बाबतीत पाठिंबा देऊ शकले नसते आणि मी जर त्यांना आर्थिक हातभार लावू शकले नसते तर त्यांना इन्फोसिसची स्थापना करता आली नसती. तसं झालं असतं तर तुम्ही कुणी इथं माझं भाषण ऐकायला आलाच नसता. माझं बोलणं ऐकून सर्वांनी हसून टाळ्या वाजवल्या.
पण मी जे काही त्यांना सांगितलं ते खरंच होतं. तो कार्यक्रम संपून सगळे निघून गेले. मला थोडा थकवा जाणवत होता. म्हणून मी तिथे जवळच्या एका कोचावर डोळे मिटून जरा वेळ बसून राहिले. माझं मन भूतकाळात गेलं. इसवी सन एकोणीसशे अडुसष्ट. मी त्यावेळी सतरा वर्षांची अल्लड मुलगी होते. उत्साहानं, आत्मविश्वासानं भरलेली. इंजिनियर बनणं हे त्यावेळी माझं स्वप्न होतं. मी एका मध्यमवर्गीय उच्चशिक्षित ब्राह्मण कुटुंबातली होते. लहानपणापासून माझा विज्ञान शाखेकडे ओढा होता. मला इंजिनिअरिंगचं आकर्षण अशासाठी होतं की माझ्या अंगातील सृजनशक्तीचा त्या क्षेत्रासाठी नक्की वापर करता येईल, अशी माझी खात्री होती. मला विशेषतः इंजिनिअरिंग डिझाईनमध्ये खूप काही शिकायचं होतं. पण मी जेव्हा घरी हा विषय काढला तेव्हा जणू काही बॉम्बस्फोट झाला. घरच्यांना प्रचंड मोठा धक्का बसला. त्या काळी इंजिनिअरिंग हे क्षेत्र केवळ पुरुषांसाठी असल्याचा समज होता. मुलींना हे क्षेत्र वर्ज्यच होतं. मुलींनी मेडिकल किंवा सायन्स कॉलेजमध्ये शिक्षण घ्यायचं हे जवळपास ठरलेलंच होतं. एखादी मुलगी इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये शिकायला जाण्याची नुसती कल्पना करणंही कठीण होतं. सूर्य पश्चिमेला उगवण्याइतकंच ते अशक्यप्राय होतं. मी माझ्या आजीची लाडकी नात होते. पण तीसुद्धा माझ्याकडे रागानं बघत म्हणाली, हे बघ, तू हे असलं काही करशील ना तर कर्नाटकातला एकसुद्धा मुलगा तुझ्याशी लग्न करायला तयार होणार नाही. इंजिनियर मुलीला पत्नी म्हणून कोण स्वीकारणार? तू माझी चांगलीच निराशा केलीस हं. मी माझ्या आजीच्या मर्जीविरुद्ध जाऊन एखादी गोष्ट करेन असं तिला कधी स्वप्नातसुद्धा वाटलं नव्हतं. पण आजीला त्यावेळी एक गोष्ट कुठे माहीत होती? तुंगभद्रा नदीपलीकडे असलेल्या म्हैसूर शहरात राहणारा नारायण मूर्ती नावाचा एक मुलगा माझ्याशी लग्न करायला आनंदानं तयार होणार होता. माझे आजोबा इतिहासाचे शिक्षक होते. मला हाताला धरून मुळाक्षरं त्यांनीच तर शिकवली. लिहायला वाचायला शिकवलं. ते माझे पहिले वहिले गुरु होते. त्यांनीसुद्धा माझ्या या बेताला थोडासा विरोध केला. ते म्हणाले, बेटा, तू इतिहासात इतकी हुशार आहेस, तू याच क्षेत्रात पुढे काहीतरी का करत नाहीस? किंवा तू असं कर, तू गणिताचं पद पदव्युत्तर शिक्षण घेऊन प्राध्यापक हो. म्हणजे तुला लग्नानंतरसुद्धा कॉलेजात नोकरी करता येईल.
इंजिनिअर होऊन व्यवसाय आणि घरसंसार यातला समतोल साधणं मुळीच सोपं नाही. माझे वडील खूप पुरोगामी विचाराचे होते. स्त्रियांना शिक्षणाची समान संधी मिळाली पाहिजे अशा मताचे होते. ते म्हणाले, तू त्यापेक्षा असं कर, वैद्यकीय शाखेला प्रवेश घे. तुझ्या भाषा आणि लोकांशी सुसंवाद साधण्याची हातोटी हे दोन्हीही उत्तम आहे. तुला खरं सांगू का? मला स्वतःला या इंजिनिअरिंगच्या क्षेत्राबद्दल फारशी माहिती नाही. आपल्या कुटुंबामध्ये एक इंजिनिअर नाही. हे पूर्णपणे पुरुषांचं वर्चस्व असलेलं क्षेत्र आहे. तू इंजिनिअरिंग कॉलेजात गेलीस तर तिथे तुझ्याबरोबर शिकणारी एकसुद्धा मुलगी नसेल. पुढची चार वर्षं तुला एकही मैत्रीण मिळणार नाही. तू नीट विचार कर. पण शेवटी हा निर्णय तुझा तूच घ्यायचा आहेस. आम्ही तुझ्या पाठीशी आहोतच. मी इंजिनिअर झाले तर माझ्याशी लग्न करायला कोण तयार होणार हा प्रश्न आमच्या घरच्या आत्या, मावश्या वगैरेंनाही पडलाच होता. आणि अखेर मी कुठल्यातरी परजातीच्या मुलाशी लग्न करून मोकळी होईन याचीच त्यांना सर्वांत जास्त भीती वाटत होती. पण मला मात्र या कशाचीच पर्वा नव्हती. मी इतिहासाची विद्यार्थिनी असताना ह्यू एन त्संग यांचं सी यू की हे पुस्तक वाचून काढलं होतं. त्यांनी जेव्हा भारतामध्ये पदभ्रमण करण्याचा निर्णय घेतला तेव्हा सर्वांनीच त्यांना विरोध केला होता. पण त्यांनी कुणाचेही न ऐकता स्वतःच्या मनाचा कौल घेऊन ती यात्रा केली. त्यानंतर या सतरा वर्षांच्या प्रदीर्घ प्रवासाबद्दल त्यांना जगभरात प्रसिद्धी मिळाली. त्यांच्याकडून प्रेरणा घेऊन मी माझ्या घरच्यांना सांगितलं, मला इंजिनिअरिंग कॉलेजात प्रवेश घ्यायचा आहे. मग त्यानंतर जे काही होईल त्या परिणामांची जबाबदारी माझी. मी B V B college of इंजिनिअरिंगचा form भरला. मला तेथे प्रवेशही मिळाल्याचं समजलं. माझा आनंद गगनात मावेना. पण माझ्या त्या ॲप्लिकेशन फॉर्ममुळे त्या कॉलेजच्या शिक्षक वर्गात मोठीच खळबळ माजली होती याची मला जरासुद्धा कल्पना नव्हती. त्यावेळी इंजिनिअरिंग कॉलेजचे प्रिन्सिपल बी सी खानापुरे हे होते. त्यांची आणि माझ्या वडिलांची ओळख होती. एक दिवस त्या दोघांची हेअर कटिंग सलूनमध्ये गाठ पडली. प्रिन्सिपल खानापुरे यांनी त्यांच्या भावना माझ्या वडिलांपाशी व्यक्त केल्या.
माझ्या या निर्णयामुळे ते स्वतः अत्यंत अडचणीत आले होते. ते माझ्या वडिलांना म्हणाले, डॉक्टर साहेब, तुमची मुलगी खूप हुशार आहे याची मला कल्पना आहे. तिला आमच्या कॉलेजात केवळ गुणवत्तेमुळेच प्रवेश देण्यात आला आहे. पण एक सांगू का, त्यात एक अडचण आहे. संपूर्ण कॉलेजात ती एकटीच मुलगी असेल. ते तिला खूप जड जाईल. आमच्या कॉलेजच्या आवारात महिलांसाठी स्वच्छतागृहसुद्धा नाही. शिवाय महिलांसाठी विश्रांती कक्ष नाही. आमच्याकडे शिकणारी मुलं तरुण आहेत. सळसळतं रक्त आहे ते. ती मुलं तुमच्या मुलीला नक्कीच त्रास देतील. शिक्षकांसमोर ती मुलं काही करणार नाहीत, पण शिक्षक नसताना नक्कीच काहीतरी कुरापत काढतील. ती मुलं तुमच्या मुलीला काहीच मदत किंवा सहकार्य करणार नाहीत, कारण त्यांना मुलींशी बोलायची सवयच नाही. मला स्वतःला चार मुली आहेत. साहजिकच मला तुमच्या मुलीचीसुद्धा काळजी वाटते. म्हणून तुम्ही तुमच्या मुलीचं मन वळवण्याचा प्रयत्न करा. त्यात तिचंच भलं आहे. त्यावर माझे वडील म्हणाले, मला तुमचं म्हणणं पटतंय प्रोफेसर साहेब. तुमचा हेतू चांगला आहे यात शंकाच नाही. पण माझ्या मुलीनं इंजिनियर होण्याचा हट्ट धरला आहे आणि माझ्या मते त्यात तिची काही चूक नाहीये. त्यामुळे मी तिला तिच्या मताप्रमाणे करू द्यायचं ठरवलं आहे. तसं असेल ना डॉक्टर साहेब, तर मग माझी एक छोटीशी विनंती आहे. कॉलेजमध्ये सगळी तरुण मुलं आहेत. त्यामुळे तिला कॉलेजात साडी नेसून यायला सांगा. त्या वातावरणात तोच पेहराव योग्य ठरेल. शिवाय तिने विनाकारण कुठल्याही मुलाशी न बोललेलंच बरं. उगाच नाही ती चर्चा सुरू व्हायलाच नको. आपल्या समाजात मुलींच्या नावाची चर्चा होणं बरं नाही. शिवाय तिला असंही समजावून सांगा की तिनं कॉलेजच्या कॅन्टीनमध्ये जाऊन मुलांशी गप्पा मारत बसता कामा नये. माझ्या वडिलांनी घरी येऊन त्यांचं सगळं भाषण मला सांगितलं. वडिलांच्या सगळ्या अटी मी लगेच मान्य केल्या. कारण कोणत्याही परिस्थितीत आता मला मागे हटायचं नव्हतं. काही काळानंतर कॉलेजातून काही मुलांशी मैत्रीसुद्धा झाली. पण मी माझ्या मर्यादा ओळखून होते. पुढे याच मुलांकडून मी बरंच काही शिकले. प्रत्येक गोष्टीकडे बघण्याचा दृष्टिकोन किती महत्त्वाचा असतो ते मला समजलं. कधी कधी गोष्टी धीरानं घेणंसुद्धा किती गरजेचं असतं तेही मी शिकले. खिलाडूवृत्ती शिकले. अनेक मुलं मला भावासारखी वाटत. आज पन्नास वर्षांनंतरसुद्धा आमची मैत्री टिकून आहे.
आमच्या कॉलेजच्या आवारात महिलांसाठी स्वच्छतागृह नव्हतं. आपल्या भारतात अनेक ठिकाणी फार कमी संख्येनं स्वच्छतागृह आहेत. काही ठिकाणी तर स्वच्छतागृहांची सुविधाच नाही. याचा त्या जागी राहत असणाऱ्या महिलांना किती त्रास होत असेल, ते त्या अनुभवातूनच मला समजलं. पुढील काळात मी केवळ कर्नाटक राज्यात तेरा हजारांवर स्वच्छतागृह बांधण्याचा उपक्रम यशस्वीरित्या पार पाडला. माझ्या कॉलेजची फी भरण्यासाठी माझ्या आईनं चांगला दिवस बघून ठेवला होता. तो गुरुवार होता. महिना अखेरीचे दिवस होते. कॉलेजची फी चारशे रुपये होती. मी ती सगळी फी त्याच दिवशी भरावी असा तिचा आग्रह होता. पण माझ्या वडिलांकडे फक्त तीनशे रुपये होते. अगं, माझा पगार होईपर्यंत थांबू, मग सुधा फी भरेल, ते आईला म्हणाले. पण माझ्या आईला ते काही पटलं नाही. अहो, आपली मुलगी कॉलेजात जाणार, किती मोठी गोष्ट आहे ही. आजचा दिवस शुभ आहे. तिने आज फी भरली तर तिचा अभ्यास चांगला होईल. आई-वडिलांमध्ये अशी चर्चा चालू असतानाच आमच्या घरी माझ्या वडिलांचे ॲसिस्टंट डॉक्टर हिरेमठ आले. त्यांच्याबरोबर त्यांचे सासरे श्री. पाटील हेही होते. हे गाव माझ्या जन्मगावाच्या म्हणजे शिग्गावच्या पलीकडचे होतं. आई-वडिलांची चर्चा पाटील यांच्या कानावर पडताच त्यांनी वडिलांना त्याविषयी विचारलं. वडिलांनी त्यांना सगळी परिस्थिती समजावून सांगितली. त्यावर त्यांनी खिशातून पैशाचं पाकीट काढून त्यातली एक शंभर रुपयांची नोट माझ्या वडिलांच्या हातात ठेवली. ते म्हणाले, डॉक्टर साहेब, तुम्ही हे पैसे घ्या. तुमची मुलगी प्रवाहाबरोबर जाऊन काहीतरी मोठं काम करते आहे. तिला माझ्याकडून हे बक्षीस आहे. अनेक आई-वडील कर्ज काढतात. घरदार आणि शेती विकून स्वतःच्या मुलांना शिकवतात. मग त्यांची मुलं इंजिनियर होतात. कधी कधी तर आपला मुलगा नीट मन लावून अभ्यास करेल का नाही याचीसुद्धा त्यांना खात्री नसते. आणि तुमची मुलगी बघा, तिनं तर शिकण्याचा विडाच उचललाय. मला वाटतं तिचा हा निर्णय योग्य आहे. नाही नाही मिस्टर पाटील, मी ही इतकी महागडी भेट स्वीकारू शकत नाही. फार तर मी हे तुमच्याकडून कर्ज म्हणून स्वीकारतो. हे पैसे पुढच्या महिन्यात पगार झाल्यावर मी तुम्हाला परत करीन.
पण श्री पाटील यांचं माझ्या वडिलांच्या बोलण्याकडे लक्षच नव्हतं. ते पुढे बोलतच राहिले, तुमच्या मुलीच्या दृष्टीनं सगळ्यात महत्त्वाचं काय आहे? मन लावून अभ्यास करणं आणि इंजिनिअरिंगचा अभ्यासक्रम पूर्ण करून दाखवणं. इतर मुलींसाठी उदाहरण घालून देणं. त्यानंतर ते माझ्याकडे वळून म्हणाले, सुधा, मला एक वचन दे. तुझं आचरण नेहमीच नीतिनियमांना धरून आणि न्याय्य असेल. तू कठोर परिश्रम करशील आणि तुझ्या कुटुंबाचं आणि समाजाचं नाव मोठं करशील. त्यांचं बोलणं ऐकून मी खाली मान घालून होकार दिला. त्यानंतर एक महिन्यानं माझं कॉलेज सुरू झालं. मी पहिल्यांदाच साडी नेसून तयार झाले. पांढरी साडी. मी घरच्या वडीलधाऱ्यांच्या पाया पडले आणि सरस्वती देवीच्या फोटोला वाकून नमस्कार केला. ती माझे दैवत होती. त्यानंतर मी कॉलेजला गेले. मी कॉलेजात पोहोचल्यावर प्रिन्सिपल साहेबांनी मला बोलावून घेतलं. माझ्या हातात एक किल्ली देऊन ते म्हणाले, मिस कुलकर्णी, ही किल्ली घ्या. दुसऱ्या मजल्यावर इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग विभागाच्या शेजारी एक छोटीशी खोली आहे. तुम्हाला कधीही विश्रांतीसाठी, अभ्यासासाठी कुठे बसावंसं वाटलं तर त्या खोलीत जाऊन बसा. मी त्यांचे मनापासून आभार मानून ती किल्ली घेऊन त्या खोलीकडे गेले. ती खोली उघडून पाहते तो काय, तिथे दोन मोडकी टेबलं होती. स्वच्छतागृह तिथे नव्हतंच. शिवाय तिथे इतकी धूळ होती की आत पाऊल ठेवणंही शक्य नव्हतं. मला खोलीच्या बाहेर उभं राहिलेलं पाहून एक झाडूवाला पळतच तेथे आला. तो म्हणाला, इथे एक मुलगी शिकायला येणार असल्याचं काल प्रिन्सिपल साहेबांनी मला सांगितलं होतं. ही खोली झाडून साफ करून ठेवायला सांगितली होती. पण मला वाटलं ते माझी चेष्टा करत आहेत. त्यामुळे मी खोली साफ केली नाही. पण मी आता लगेच साफ करून देतो. मग त्यानं घाईघाईनं खोली झाडून काढली. तरीसुद्धा ती फारशी स्वच्छ झालीच नव्हती. अजून धूळ होतीच. मग मी शांतपणे म्हणाले, तो झाडू इथेच ठेवा आणि मला ओलं फडकं आणून द्या. मी स्वतःच ही खोली साफ करते. मी ती खोली माझ्या मनासारखी साफ केली. त्यानंतर अंगावरची धूळ झटकून वर्गात गेले. आमचा वर्ग तळमजल्यावर होता. तर मित्रांनो, सुधा मूर्ती लिखित मुलांवरती मात या कथेचा उर्वरित भाग आपण येणाऱ्या व्हिडिओमध्ये ऐकणार आहात. नमस्कार.